नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयीची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर बघा मित्रांनो, झेडपीची प्रोसेस या ठिकाणी सुरू झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कशा पद्धतीने झेडपीची प्रोसेस सुरू झाली आहे संपूर्ण अपडेट तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता झेडपीची नवीन अपडेट, मोठी अपडेट काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, जिल्हा परिषद कोल्हापूर आरोग्य विभाग, नवीन प्रशासकीय इमारत, दुसरा मजला, नागाळा पार्क, कोल्हापूर. दिनांक आहे 27 मार्च 2024 रोजीचं हे परिपत्रक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, बैठक क्रमांक यामध्ये विषय काय बघा, जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती 2024 कागदपत्रे पडताळणीकरिता दिनांक 2/4/2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याबाबतची या ठिकाणी विषय जो आहे तो देण्यात आलेला आहे. संदर्भसुद्धा या ठिकाणी दोन आहेत बघा, जर आपण पाहिलं असेल तर दोन संदर्भसुद्धा आहेत. विषय काय, संपूर्ण माहिती काय, उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 अन्वये जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती 2023 अन्वये औषध निर्माण अधिकारी पदाची गुणवत्ता यादी जी आहे ती गुणवत्ता यादी zpkolhapur.gov.in या संकेतस्थळावर दिनांक 7 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक 2 अन्वये उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तावेज तपासणीकरिता दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता उमेदवारांना बोलवण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा निवड समिती कोल्हापूर यांनी मान्यता दिलेली आहे. तरी आपण मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच जाहिरातीत नमूद आवश्यक कागदपत्रे त्यांची 2 प्रती सांगशक्यत म्हणजे झेरॉक्स सह दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता आरोग्य विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर येथे न चुकता उपस्थित राहावे. उक्त दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता कागदपत्र दस्तऐवज पडताळणीकरिता गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही याची नोंद घेण्यात यावी. सोबत कागदपत्रे प्रमाणपत्राची यादीसुद्धा देण्यात आली आहे. त्यासोबतच जे जे निवड झालेले उमेदवार आहेत त्यांची यादीसुद्धा या ठिकाणी आपल्याला खाली पाहायला मिळते. तर बघा मित्रांनो, झेडपीमध्ये ज्या ज्या उमेदवारांची निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध झाली होती औषध निर्माण अधिकारी या पदासाठी, तर त्या उमेदवारांची किंवा त्या जे काही उमेदवार असतील तर त्या उमेदवारांना या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी आता आपल्याला बोलवण्यात येताना पाहायला मिळते. अशाच पद्धतीने बाकीच्या ठिकाणचे सुद्धा ज्या काही औषध निर्माण अधिकारी असेल किंवा मग जे काही पदांचे त्या ठिकाणी लिस्ट लागलेले आहेत त्यांच्या कागदपत्रे पडताळणी त्या ठिकाणी बाकी होती, त्यांचीसुद्धा आता कागदपत्र पडताळणी त्या ठिकाणी सुरू होणार आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी झेडपीच्या संदर्भात होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.